स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे janhvivvlogs. तर अशा प्रकारे इकडे छानपैकी आमच्या शेतातले हे भाजी आणलेले आहेत, गवारची शेंग, भेंडी आणि वांगे. हे आमच्या शेतातलं सगळं हे भाजीपाला आहे. यात काय कोणतं औषध वगैरे मारलेलं नाही आहे, बिना औषधाचं आहे सगळं. इकडे पाहू शकतात. मग आज म्हणलं चला बाकी छानपैकी आपण वांग्याची भाजी बनवावी. इकडे हिरव्या मिरचीची वांग्याची भाजी बनवणार आहे मी. आणि इकडे पाहू शकतात, इकडे वांगे वगैरे चिरून घेतले आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या. हिरव्या मिरच्या आपल्या चवीनुसार घेऊ शकतात किंवा तुम्ही जितकं तिखट खातात तेवढं घेऊ शकतात. इकडे मी एवढ्या घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर जे जे साहित्य लागणार आहे, खोबरं, शेंगदाणे, लसण, कोथिंबीर, हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे इकडे मिरच्या छानपैकी भाजून घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं कूट आपल्याला जास्त टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं जाड जाड वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आणि इकडे पाहू शकता शेंगदाण्याचं कूट वगैरे वाटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मिरच्या, खोबरं, लसण आणि कोथिंबीर, जिरे इथे माझ्याकडे नव्हते म्हणून मी जिरे टाकलेले नाही. आणि त्यानंतर मीठ टाकून घ्यायचे आणि अशा प्रकारे छानपैकी मिक्सरमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. तुम्ही वरवट्यावर किंवा खलबत्त्यातही वाटू शकतात, मी तर मिक्सरमध्येच वाटलेलं आहे. आणि अशा प्रकारे छानपैकी ते वाटून घेतल्यानंतर इकडे आपण जे शेंगदाण्याचं कूट काढून घेतलं होतं त्यामध्ये ते टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण हळद टाकायची आणि थोडंसं तेल टाकायचं आणि ते सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे पाहू शकतात, अशा चम्मचच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने करू शकतात तुम्ही. आणि इकडे पाहू शकतात माझं मिक्स करणं चालू आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे वांगे आपण चिरून घेतले होते ते आपण त्यामध्ये ते भरून घेऊ आणि चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हे मिक्स केल्यानंतर असं ते दिसणार आहे हिरव्या कलरचं. आणि नंतर आपण जे वांगे चिरून घेतले त्यामध्ये ते चांगल्या प्रकारे भरून घ्यायचे, सगळ्या वांग्यामध्ये भरून घ्यायचे ते व्यवस्थित. हे आपण ह्याला खार वांगं पण म्हणू शकतो किंवा हिरव्या मिरच्याची भाजी पण वांग्याची म्हणू शकतो. इकडे पाहू शकतात अशा प्रकारे मी चांगले प्रकारे वांगे भरून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इकडे कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलं आहे, जिरे मोहरी टाकून घ्यायची आणि त्यानंतर हे जे वांगे भरलेले आहेत ते टाकून घ्यायचे आपल्याला. इकडे पाहू शकतात एक एक वांगे मी टाकून घेतलेले आहेत आणि त्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आपल्याला.
अशा प्रकारे हे असे फ्राय करून घ्यायचे थोड्या वेळाने आणि त्यानंतर आपण थोड्या वेळ झाकून ठेवणार आहोत. आणि झाकल्यानंतर अशा प्रकारे दिसते आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं रस्सा रस्सा आपल्यालाही करायचं आहे. अशा प्रकारे छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला त्याला उकळी येऊ द्यायची चांगल्या प्रकारे. इकडे पाहू शकतात हे असं झालेले आहे भाजी तयार आणि आपली भाजी तयार झाली आहे. नक्की एकदा ट्राय करा. चला.